अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळातर्फे वैयक्तिक कर्ज व्याज परतावा किंवा गटकर्ज व्याज परतावा योजनेचा लाभ घ्यावा.
नमस्कार, मी चारुशीला पाटील. मी Kangaroo Kids International Preschool Pune ह्या शाळेची प्रिन्सिपल म्हणून सध्या कार्यरत आहे. ही शाळा लहान मुलांची असून प्ले ग्रुप ते सिनियर के जीपर्यंतची मुलं ह्या शाळेमध्ये शिकतात आणि ही शाळा मी साधारणपणे चार ते पाच वर्षापासून चालवत आहे. अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळ ह्या महामंडळाअंतर्गत जी पण काही योजना राबवली जाते आहे मराठा वर्गातल्या तरुणांसाठी, ती खूपच लाभदायक आहे. या योजनेचा असा फायदा होतो आहे की जे पण कोणी नवीन तरुण तरुणी आहेत त्यांना स्वतःच्या पायावरती उभं राहून स्वतःचा एक व्यवसाय स्थापित करायचा असेल तर त्याच्यासाठी ही योजना खूप त्यांना फायदेशीर आहे. आणि ह्या यो योजनेअंतर्गत जी पण ज्या पण काही आर्थिक सहाय्यता मिळते एक उद व्यवसाय किंवा तुमचा उद्योग सुरू करण्यासाठी, ही खूप चांगल्या प्रमाणात आहे आणि तिचा लाभ सर्वांनी घ्यावा अशी माझी इच्छा आहे. I R one या योजनेचा लाभ मला असा झाला की मी माझ्या शाळेचं जे पण काही इन्फ्रास्ट्रक्चर आहे किंवा इक्विपमेंट्स आहेत किंवा शाळेसाठी इतर काही गोष्टी घेणे गरजेचे होते ते मी या योजनेच्या आर्थिक सहाय्यतेमुळे मी घेऊ शकले आणि त्याचा मला व्यवस्थित फायदा झाला. सुरुवातीला शाळा सुरू करण्यापूर्वी मी जॉब करत होते आणि त्याच्यात मला पाहिजे तसं मला सॅटिस्फॅक्शन मिळत नव्हतं किंवा माझं अजून काहीतरी माझी करण्याची जी जिद्द होती किंवा माझी जी ओढ होती ती माझी पूर्ण झाली आणि माझं स्वप्न होतं की स्वतंत्र स्वतः काहीतरी वैयक्तिक आपण सुरू करावं आणि ती जी इच्छा आहे, ते जे स्वप्न आहे ते माझं ह्या योजनेमुळे पूर्ण झालं. नवीन उद्योजक किंवा ज्या महिला आहेत किंवा जे पण काही तरुण वर्गातली मंडळी आहेत त्यांना जर स्वतंत्र असा उद्योग सु सुरू करायचा असेल आणि त्यांना नक्कीच सहाय्याची जर गरज असेल तर त्यांनी नक्कीच या योजनेचा लाभ घ्या लाभ घ्यावा असं मला सांगावंसं वाटतं. आणि त्या योजनेमुळे त्यांना वेळोवेळी आर्थिक सहाय्य मिळण्याची जी हमी आहे ती नक्कीच मिळेल. ह्या योजनेमुळे मी माझं जे पण काही स्वप्न होतं ते पूर्ण करू शकले आणि मला नक्कीच खात्री आहे की इतर जेही अजून नवीन उद्योजक येत येत आहेत त्यांचंही स्वप्न नक्कीच पूर्ण होईल. अण्णासाहेब पाटील महामंडळाचे अध्यक्ष माननीय नरेंद्र पाटील सर ते खूप खूप परिश्रम ह्या योजनेसाठी ते घेत आहेत आणि त्यांचा उद्देश असाच आहे की मराठा वर्गातील सगळ्या बंधू भगिनींना ह्या योजनेचा खूप फायदा व्हावा आणि त्यासाठी ते दिवसरात्री झटत आहे. आणि अण्णासाहेब आर्थिक मागास विकास महामंडळाला खूप खूप शुभेच्छा आहेत आणि त्यांचे मी खूप खूप आभार मानते की आज जे पण काही मला जे श्रेय मिळालं आहे माझ्या व्यवसायामध्ये, जे पण काही आर्थिक लाभ मला झालेला आहे तो फक्त ह्या यो योजनेअंतर्गत असलेल्या सुविधांमुळेच. आणि माझी अशी इच्छा आहे की सगळ्यांनी ह्या योजनेचा पुरेपूर लाभ घ्यावा.